नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांना नोव्हेंबर डिसेंबर 2023 चं अनुदान भेटले नाही त्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. याची यादी सुद्धा आलेली आहे. यादी सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. राज्यातील 34 जिल्ह्याची अवकाळी नुकसान भरपाई वाटपा संदर्भात राज्यातील 34 जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या, जिल्हानिहाय यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अवकाळी नुकसान भरपाईची यादी आता राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि याच्यातील बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत हे अनुदान जमा झालेले नाही आणि काही 10 ते 20% शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा झालेलं आहे. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे पालघर. सर्व जिल्ह्याची यादी सांगणार आहे, तुमच्याही जिल्ह्याचं नाव येणार आहे, तुमचंही नाव सुद्धा याच्यामध्ये येणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओला जर स्किप केलं तर तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला भेटणार नाही, माहिती अपूर्ण राहील. त्यामुळे संपूर्ण पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे पालघर आणि पालघर जिल्ह्यातील 7397 शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील 726 शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील 365 शेतकरी, याचबरोबर रायगड जिल्ह्यातील 4560 शेतकरी, याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 635 शेतकरी, याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील 65,849 शेतकरी, याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील 65,849 शेतकरी, धुळे जिल्ह्यातील 732 शेतकरी, नंदुरबार जिल्ह्यातील 6581 शेतकरी, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील 13,471 शेतकरी, याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यातील 21,683 शेतकरी, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील 19,727, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील 49,094, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 182 शेतकरी, सांगली जिल्ह्यातील 31,536 शेतकरी, याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील 71 शेतकरी याच्यामध्ये ऍड करण्यात आलेले आहेत. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,964 शेतकरी, याचबरोबर जालना जिल्ह्यातील 1,91,219, बीड जिल्ह्यातील 15 शेतकरी, लातूर जिल्ह्यातील 655 शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील 1912 शेतकरी, याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील 3922 शेतकरी, परभणी जिल्ह्यातील 2,31,787 शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील 2,57,487 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील 2,76,575 शेतकरी, अकोला जिल्ह्यातील 2,44,049 शेतकरी, याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील 2,06,164 शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील 2,97,972 शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील 84,451 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 17, नागपूर जिल्ह्यातील 18,070 शेतकरी आहेत. याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील 26,209 शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील एकूण दोन्ही प्रस्तावानुसार जवळपास 50,000 पेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील 39,688 शेतकरी आणि गडचिरोली जिल्ह्यातील 1003 शेतकरी. अशा पद्धतीने राज्यातील 34 जिल्ह्याची पात्र शेतकरी संख्यांची यादी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर आता कोण्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी वितरित करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली तेही आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 206 कोटी 58 हजार, जालना 191 कोटी 76 लाख, याचबरोबर बीड जिल्हा 2,19,000, लातूर 35,91,000, धाराशिव 4,29,000, नांदेड 8 कोटी 80 लाख रुपये, परभणी 130 कोटी 80 लाख, हिंगोली 167 कोटी 86 लाख 65 हजार, बुलढाणा 220 कोटी 34 लाख, याचबरोबर अकोला 332 कोटी 96 लाख रुपये, याचबरोबर वाशिम 115 कोटी 26 लाख रुपये, याचबरोबर अमरावती सर्वात जास्त निधी 357 कोटी 95 लाख रुपये, याचबरोबर यवतमाळ 69,35,000 रुपये, वर्धा जिल्हा 1,23,000, नागपूर जिल्हा 32 कोटी 68 लाख, याचबरोबर भंडारा जिल्हा 23,18,000, गोंदिया जिल्हा दोन्ही प्रस्तावानुसार 56 कोटी 74 लाख, चंद्रपूर जिल्हा 26 कोटी 78 लाख रुपये. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे पालघर आणि पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2 कोटी 60 लाख, ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 33 लाख रुपये, रत्नागिरी 11,65,000, रायगड 1 कोटी 63 लाख 4 हजार रुपये, याचबरोबर सिंधुदुर्ग 16,64,000, नाशिक 99 कोटी 78 लाख रुपये, धुळे 79 लाख, नंदुरबार 4 कोटी 95 लाख, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 10 कोटी 20 लाख, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 28 कोटी 37 लाख रुपये, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 18 कोटी 15 लाख, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 82 कोटी 48 लाख, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25,64,000, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 58 कोटी 11 लाख रुपये, याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2,33,000 रुपये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्याची पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण यादी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे, केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अवकाळी नुकसान भरपाईचं वाटप सुरू आहे. बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या बनवून पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या आहेत. VK number घेऊन शेतकऱ्यांना केवायसी करण्याकरिता सांगलं जात आहे. भरपूर शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे, परंतु अद्यापर्यंत निधीचं वितरण झालं नाही. परंतु निधीचं वितरण की तुम्ही केवायसी केल्याच्या अवघ्या 7 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये, तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे सर्व जमा होत असतात. याच्यामध्ये मित्रांनो, आता बहुतांश काही गावाच्या, बहुतांश काही जिल्ह्याच्या याद्या सुद्धा तलाठी स्तरावर बनवण्याचं काम सुरू आहे. परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये ह्या सर्व याद्या बनवून शेतकऱ्यांना VK number देऊन शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करण्याकरिता सांगलं जाईल आणि आधार प्रमाणीकरण केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी 13,600 रुपये हे अवकाळी नुकसान भरपाईचं वाटप हे राज्य सरकारच्या माध्यमातून थेट हस्तांतरण लाभाद्वारे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे म्हणजे DBT द्वारे हे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.